नमस्कार मंडळी, मी सावी Savi Fashion चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघू शकता, ही जी साडी आहे ती दोन चार दिवसाच्या आधी कस्टमरांनी पिकोफॉल करून घेऊन गेले होते आणि दोन साड्या होत्या त्यांच्या आणि तीन ब्लाऊज अशा पद्धतीचं होतं. तर ही जी साडी आहे तर त्यांनी पिकोफॉल करून नेली आणि त्याच्यानंतर परत आणली. तर तेच मला कळलं म्हणजे समजलं नाही की साडी का बरं वापस आणली. तर मी रात्री त्यांनी आणली होती तसंच ठेवून मग मी संध्याकाळी जी आहे ती निघून गेली होती, कारण मग मला पाहायला वेळच नव्हतं आणि वेळ पण भरपूर झालेला होता. त्याच्यामुळे मग मी म्हटलं उद्या सकाळी आल्यावर बघेल काय प्रॉब्लेम झालेला आहे. तर फॉल कशी लावली, तर फॉल वगैरे तर व्यवस्थित लावली होती, पण त्या म्हटलं की साडी जी आहे ती मला आखूड झालेली आहे. तर आखूड मी म्हटलं साडी जेवढी आहे तर तेवढी स साडी कापली वगैरे नाही, कारण आपण पिको करायला जेव्हा घेतो तर तेव्हा साईडनी थोडंसं आपलं म्हणजे बोटकभर वगैरे असं दोन एक इंचाचा कापड आपण कापतो, कारण की सरळ पिको येण्यासाठी किंवा कोस साडीमध्ये कोस राहतो तो काढण्यासाठी. तर इथे मी तेच <clears throat> पाहत होते की साडीमध्ये काय प्रॉब्लेम झालेला आहे, तर साडी वापस आणली आहे. तर त्या म्हटलं की साडी जी आहे ती मला कमी पडत पडत आहे, म्हणजे तीन चारच प्लेट्स जे आहे त्या साडीमध्ये येत आहे. तर त्यांनी म्हटलं घेताना आम्हीच बघितलं नाही, आमची चुकी आहे की साडी आम्ही ब जेव्हा घेतली तेव्हा बघायला पाहिजे होतं की साडी ही मोठी म्हणजे आहे की आपल्याला समोरून कमीत कमी दहा बारा तरी प्लेटा यायला पाहिजे, एवढी तरी साडी जी आहे ती आपली लांब पाहिजे सहा मीटरची. तर साडी ती फक्त पाच मीटरची होती आणि त्याच्यामध्ये विथ ब्लाऊज पीस होता. तर ब्लाऊज पीस जो आहे तो रनिंगमध्ये होता, तो मी कट करून जो आहे तो मी बाजूला ठेवला होता आणि त्यांनी पण जसं सांगितलं होतं त्याचप्रमाणे मी केलं केलं होतं. आणि त्यांनी त्या त्या साडीवर जे आहे ते प्लेन कापड शिवायला आणले होते ब्लाऊज. तर झालं असं की तर मग त्यांना त्या साडीला एक्स्ट्राचा कापड जो आहे तो जोडून पाहिजे होता आणि तो ब्लाऊज पीसचा कापड होता तर तो थोडा वेगळा होता, तर त्यांच्यासाठी त्यांनी जोडासाठी वेगळा कापड आणला होता, तर तो त्यांना थोडा जोडून पाहिजे होता. तर मला असं वाटलं की साडीला काही फॉल असं म्हणजे कशा पद्धतीने लावले गेली काय, तर तो मी विचार रात्रभर करत होती की साडी वापस आणली, कारण तेव्हा खूप गडबड होती, मला यायचं होतं घरी, वेळ झाला होता. मग त्या आल्या वेळेवर आणि बोलल्या की साडीला असा असा प्रॉब्लेम झाला तर तुम्ही पाहून घ्या उद्याला. तर तेच मी करत होते आणि बघितलं तर साडी छोटी होती. मग त्यांचा तो प्रॉब्लेम होता तो मी करून दिला सॉल्व. त्यांना साईडने कापड लावून साडी थोडीशी मोठी करून दिलेली आहे, म्हणजे तो समोरच्या साईडने खोचण्यात जाणार तर तो दिसणार पण नाही. अशा पद्धतीने त्यांना तो जो कापड आहे तो मी तिथे जोडून दिला. आणि त्याच्यानंतर पाहू शकता इथे मी माझ्या कामाला लागली आहे. मला ब्लाऊज जे आहे ते कटिंग करायचं होतं, दोन साधे ब्लाऊज होते ते कटिंग करायचे होते. मी तुम्हाला नेहमी सांगते की मी फ्रंट पार्ट जो आहे तो पेपरवर कटिंग करते आणि बॅक आणि बाहीचं जे आहे ते डायरेक्ट कापडवर कटिंग करते. त्याचप्रमाणे इथे मला फ्रंटचं जे आहे ते कटिंग करायला <clears throat> घेतलं होतं. तर याचं हे जे कस्टमर आहे ते नेहमी येतात, तर त्यांचं पेपर कटिंग करून ठेवलं होतं मी तर नेहमीसाठी, पण ते पण आता वेळेवर दिसत नव्हतं, हरवलं असणार कुठं किंवा कुठे तर ते दिसत नव्हतं, त्याच्यामुळे म्हटलं चला आता पण परत एकदा पेपर कटिंग त्यांच्या मापाची करून ठेवते. तर त्याच्यासाठीच मी इथे पेपर कट करायला घेतला होता. माप छातीचं माप जे आहे ते चौतीस होतं आणि एकोणतीसची कमर होती. ह्याच मापाचं त्यांचं नेहमी ब्लाऊज जे असतं, पण आपण नेहमी कस्टमर आला तर मी त्यांचं कधी अंगावरून पण सुद्धा माप घेते, कारण होऊ शकते कधी आपलं अर्धा इंच पाव इंच कधी नाही कधी आपलं वाढतं किंवा कमी होतं. तर त्यासाठी नेहमी जे काही कस्टमर येत असणार तर त्यांचं तुम्ही अंगावरून माप एकदा नक्की चेक करा, जरी त्यांनी ब्लाऊज आणलं असेल मापाला तरी पण, कारण की ब्लाऊज जे आहे ते जुनं राहतं आणि त्याच्यावरून आपण मापे घेतली तर आपलं ब्लाऊज जे आहे थोडंसं फिटिंगमध्ये काहीतरी फरक पडतोच. तर त्यासाठी मी जे आहे ते नेहमी अंगावरूनच माप घेते. जरी त्यांनी ब्लाऊज आणलं असलं तरी ब्लाऊज पण ठेवते आणि अंगावरूनसुद्धा त्यांचे मापे घेते, म्हणजे आपल्याला परफेक्ट फिटिंग जी आहे ती करता येते अंगावरूनच्या मापाची. तर त्याच पद्धतीने मी इथे त्यांचं अंगावरून माप घेतलं होतं आणि त्यानंतर त्यांच्या ब्लाऊजची आहे ती पेपर कटिंग केली आणि पेपर कटिंग करून आता मला त्यांचे दोन ब्लाऊज जे आहे ते आज शिवून द्यायचे होते, साधे होते बिना अस्तरचे ब्लाऊज. <clears throat> तर ते ब्लाऊजची जी आहे ते आपल्याला छत चौतीस आणि एकोणतीसच्या मापाचं, तर शोल्डर टाकला तर मी याला त्याला सव्वा पाच इंच, त्याच्यानंतर मोंडा साडेपाच इंच लावलेला होता, छातीचा चौथा भाग, कमरेचा चौथा भाग, अशा प्रकारे अशा प्रकारे जे मापे आहे ते पेपरवर टाकून पूर्ण फ्रंट पार्ट जो आहे तुम्ही इथे पेपरवर आखून घेतलेला होता. आणि त्यानंतर इथे बघू शकता अशा पद्धतीने कट करायचा. तर मी तुम्हाला सांगते की आपण जे कस्टमरचं काम घेतो ते नेहमी चेक करत चला, म्हणजे कारण की मी चेक केलंच नव्हतं साडी. आता साडी जी आहे ती नेहमी आपण चेक नाही करत, लहान आहे मोठी आहे, आणि त्यांनी पण घेताना सुद्धा साडी मोठी आहे की लहान आहे चेक केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे गडबड झाली होती. तर त्या म्हटलं की आमची चुकी आहे, आम्हीच दुकानातून साडी जी आहे ते घेताना चेक केली नाही. तर असं होतं कधी कधी, मग त्यांना साडी छोटी झाली पण ते म्हटले की आता मी दुकानात नेऊन वापस पण देऊ शकत नाही, कारण याला फॉल लावलेली आहे त्याच्यामुळे. तर आता त्यांनी मग ती साडी ठेवून घेतली, म्हणजे त्याला कापड लावून ॲडजस्ट करून ते आता वापरणार. तर अशा प्रकारे होतं कधी कधी, आपण जर काही चेक नाही केलं तर आपली काही चुकी नाही राहत, तरी पण आपल्यालासुद्धा चेक करणं आवश्यक आहे की साडी छोटी आहे मोठी आहे, कारण की इथं भरपूर साड्या पिको फॉलला राहतात, तर प्रत्येक साडी असे आपण चेक नाही करू शकत की ही साडी सहा मीटर आहे, साडेपाच मीटर आहे की काय. तर असं स कमीत स्वस्त साड्या वगैरे असल्या दोनशे वगैरे अडीचशे रुपयाच्या त्या साड्यामध्ये थोडं कापड म्हणजे साडी थोडी कमीच राहतं आणि त्याच्या प्लेटसुद्धा समोरून मिऱ्या कमीच पडतं. <clears throat> तर असं प्रत्येक म्हणजे असं मला दोन तीनदा झालेलं आहे, म्हणून मी तुम्हाला सांगते अनुभवावरून. तर इथे जे आहे पीस आपलं ब्लाऊजचं ते एकावर एक जे आहे ते दोन ठेवलेले आहे मी, आणि दोन ब्लाऊज जे आहे ते एकावर एक ठेवून कट करत आहे.
की जेणेकरून लवकरात लवकर जे आहे ते आपलं ब्लाऊज पीस म्हणजे कटिंग करून होणार होणार आणि शिवून पण झालं पाहिजे याच्यासाठी. तर पाहू शकता इथे जो फ्रंटसाठी का पेपर कट केलेला होता तो जसंच्या तसं ठेवून मी पहिले बॅक कटिंग करून घेतलेला आहे आणि त्यानंतर जे आहे पार्ट कटोरी, साईड पीस आणि क्रॉसपट्टी ते सेपरेट करून घेतले, म्हणजे आपल्याला फ्रंट पार्टची जे आहे ते कटिंग नेहमीसाठी ठेवता येणार यासाठी. तर आता ही कटिंग मी सांभाळून ठेवणार आणि त्या जेव्हा आल्या तेव्हा त्यांच्यासाठी हा फ्रंट पार्ट जो आहे तो मला वापरता येणार यासाठी मी आता हे परमनंटसाठी पेपर कटिंग करून ठेवलेली आहे आणि सांभाळून ठेवायची आपल्याला. जो कस्टमर आला त्यांचं नाव त्या पेपर कटिंगवर नाव आणि माप लिहून ठेवायचं, म्हणजे आपल्याला आयतेवेळी जे आहे ते कस्टमर कधीही येऊ, आपल्याला जर अर्जंट शिवायचं असलं तर त्यांची पेपर कटिंग कटिंग वापरून आपल्याला झटपट ब्लाऊज जे आहे ते त्यांना शिवून तयार करू देऊ शकतो. तर पाहू शकता इथे एकावर एक दोन ब्लाऊज ठेवलेले आहे आणि त्यानंतर पाठीमागचा भागसुद्धा इथे मी आखून घेतलेला आहे, साईड पीस आणि कटोरीसुद्धा. अशा प्रकारे ब्लाऊज जे आहे ते पटापट मी कटिंग करते. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की ट्राय करा. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने. तर आता कटोरी कशा पद्धतीने वाढवायची ते तुम्हाला दाखवते आहे. आणि याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये खूपदा मी कटोरी कशा पद्धतीने वाढवायची आणि छोटी कटोरीहून मोठी कटोरी कशा प्रकारे करायची हे मी प्रत्येक म्हणजे डिटेलमध्ये मी आहे ते व्हिडिओ बनवलेले आहेत. तर तुम्ही नक्की ना जाऊन चेक करा. त्याच्यानंतर क्रॉसपट्टी जी आहे ती आपल्याला डबल घ्यायची आहे, सिंगल न घेता. इथे बघू शकता कापड भरपूर मोठा होता, त्यांनी ऐंशी ते नव्वद सेंटीमीटर कापड आणलेला होता आणि माप छोटं होतं. कधी कधी असं होतं की कस्टमर जे आहे ते भरपूर कापड घेऊन येतात, नाहीतर कोणते कस्टमर खूप कमी कापड आणलं तर मग आपल्याला खूप कटिंग करायला खूप ॲडजस्ट करावं लागतं. सगळे पार्ट जे आहे ते इकडून जोडा तिकडून जोडा अशा पद्धतीचं न करता अशा पद्धतीने भरपूर जर कापड असला तर आपल्याला कटिंग करणंसुद्धा म्हणजे सोपं पडतं भराभर आपल्याला. तर चौतीसच्या मापाला जे आहे ते कापड कमीत कमी ऐंशी सेंटीमीटर लागतं. तर ऐंशी सेंटीमीटरमध्ये आपलं जे आहे ते ब्लाऊज अगदी परफेक्ट व्यवस्थित होतं. तर चला व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा.